नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपलं देवघर म्हणजे देव्हारा कसा असावा, रोजची देवपूजा कशी करावी, देव्हाऱ्यामध्ये पायरीनुसार देवीदेवतांची मांडणी कशी करावी, म्हणजे देवीदेवतांच्या मूर्ती, फोटो किंवा टाक आपण जे काही देव्हाऱ्यामध्ये ठेवत असतो त्यांचा क्रम कसा असावा हे सुद्धा दाखवणार आहे. खूप जणांना चांदीच्या टाकांबद्दल माहिती हवी होती, तर चांदीचे टाक नेमके कसे असतात, त्यामध्ये कोणकोणत्या देवीदेवतांचे टाक आपल्याला बनवता येऊ शकतात हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओत सांगेल. पितरांच्या टाकांबद्दल बऱ्याच जणांना शंका आहे, पितरांचा टाक देव्हाऱ्यामध्ये ठेवायचा की नाही, तर त्याबद्दल सुद्धा मी या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये रोजची देवपूजा करताना हे सगळं दाखवणार आहे. तर देवपूजेचे नवीन नियमसुद्धा तुम्हाला कळतील, जे तुम्हाला कदाचित माहितीसुद्धा नसतील. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना तुमची ज्या देवावर श्रद्धा आहे किंवा ज्या देवाला तुम्ही मानता तर त्या देवाचं किंवा देवीचं नाव कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, दररोज सकाळी देवांची पूजा करताना देवांना स्नान घालण्यापूर्वी आपल्याला एक काम करायचं असतं. तर हा देवपूजेचा पहिला नियम असतो. तर ते काम म्हणजे आपल्याला देवासमोर सर्वप्रथम दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा नेहमी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा दोनदा दिवा स्वच्छ घासून घेऊ शकता. त्यानंतर दिव्यामध्ये दुहेरी वात आपल्याला ओवून घ्यायची असते. जर अशा पद्धतीचा दिवा असेल तर, किंवा मग कोणताही दिवा तुमच्याकडे असेल तर त्यामध्ये तुम्हाला दुहेरी वात तयार करून लावायची आहे. शक्यतो तेलाचा दिवा तुम्ही दररोज लावला तर चांगलं होईल, कारण तूप बऱ्याच वेळा थिजतं किंवा मग तुपाचा दिवा पटकन विझून जाण्याची शक्यता असते. शक्यतो तुपाचा दिवा आपण फुलवात केली तरच लावतो, त्यामुळे तेलाचा वापर तुम्ही दररोजच्या देवपूजेमध्ये करू शकता. तर पहिला नियम मी पाळलेला आहे, देवांना देव्हाऱ्यातून बाहेर म्हणजे स्नानासाठी काढून घेण्यापूर्वीच मी दिवा लावून घेतला. त्यानंतर सर्व देवी देवतांना आसनावर ठेवलं. आता एक एक करून आपण सर्व देवी देवतांना स्नान घालून घेऊया. जसजशी मी देवपूजा करत जाईल तसतशी मी तुम्हाला त्या देवी देवतांची माहितीसुद्धा देत जाईल. तर सर्वात प्रथम गणपती बाप्पांना स्नान घालून घेतलेलं आहे. आपल्याकडे देवपूजेचं ताम्हण असेल तर ते घ्या किंवा तांब्याचं घंगाळं मिळतं तेही तुम्ही वापरू शकता, किंवा जे काही तुमच्याकडे भांडं असेल ज्यामध्ये तुम्ही देवी देवतांना स्नान घालतात तर त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक देवी देवतांची मूर्ती ठेवून स्नान घालून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही अशा पद्धतीने थोड्या थोड्या अक्षदासुद्धा ठेवू शकता आणि त्यावर देवी देवतांची मूर्ती, फोटो किंवा टाक, शक्यतो फोटो असेल तर आपण पुसूनच घेऊ, पण टाक किंवा मूर्ती असेल तर अशा पद्धतीने ती ठेवायची, स्नान घालायचं आणि मूर्तीला छानपैकी स्वच्छ कपड्याने पुसून कोरडं करून घ्यायचं आहे. तर प्रत्येक देवी देवतेला जेव्हा तुम्ही स्नान घालाल तर ते जे पाणी आहे ते तुम्ही दुसऱ्या भांड्यामध्ये ओतून घ्या आणि त्यानंतरच दुसरी मूर्ती तुम्हाला त्या तामणामध्ये ठेवून तिला स्नान घालण्याचं काम करायचं आहे. तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे, सर्वप्रथम आपण ज्या देवी देवतेला स्नान घालतो तर त्याच पाण्यामध्ये परत तुम्ही दुसऱ्या देवी देवतांची मूर्ती ठेवू नका किंवा मग एकदमच सगळ्या मूर्ती तुम्ही एका तामणामध्ये किंवा ज्या भांड्यात तुम्ही देवी देवतांना स्नान घालतात तर एकत्रितपणे सर्व देवी देवतांवर पाणी ओतून तशा पद्धतीचं स्नान घालण्याचा प्रयत्न करू नका. प्रत्येक देवी देवतेची मूर्ती आपल्याला सेपरेट ठेवायची आहे आणि तिला स्नान घातल्यानंतर ते पाणीसुद्धा ओतून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला असं करून सर्व देवी देवतांना स्नान घालून घ्यायचं आहे. तर जेव्हा तुम्ही असं एकत्रितपणे सर्व देवी देवतांना स्नान घालतात, म्हणजे जसं की एका भांड्यात सर्व देवी देवतांच्या मूर्ती टाक ठेवले आणि एकदमच सर्वांवर पाणी ओतलं, तर यामुळे काय होतं, आपल्या घराण्याला दोष लागतात किंवा वेगवेगळ्या प्रकारचे दोष आपल्या घरामध्ये उत्पन्न होऊ शकतात. त्यामुळे आपण कितीही पूजा अर्चा केली किंवा देवांना दररोज स्नान घातलं किंवा व्रतवैकल्य केली तर आपल्याला त्याचं कोणतंही फळ मिळत नाही. तर हा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे देवपूजेतला, हा तुम्ही नक्की पाळायला हवा. तुमच्यापैकी कुणाकुणाला हा नियम माहिती होता किंवा कुणाकुणाकडून आत्तापर्यंत ही चूक होत होती, कमेंट्स करून नक्की कळवा. तर इथे तुम्ही बघू शकता, सर्वात प्रथम गणपती बाप्पांना स्नान घालून घेतलेलं आहे. तर प्रत्येक वेळा तामणामध्ये मी थोडे थोडे तांदूळ ठेवत आहे आणि नंतर देवी देवतांची मूर्ती त्यावर ठेवत आहे. तर हे संपूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला दररोज हे जमणार नसेल तर काही ठराविक दिवशी किंवा जेव्हा म्हणजे काही सणवार असतो, काही ठराविक दिवस असतो, त्या दिवशीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने थोडे थोडे तांदूळ ठेवा, त्यावर देवी देवतांची मूर्ती ठेवा आणि त्यांना स्नान घालून घ्या. सर्वप्रथम गणपती बाप्पांचं स्नान घातलं, त्यानंतर मी बाळकृष्णाला स्नान घालून घेतलेलं आहे. तर बाळकृष्णाला आपल्याला कुंकू लावायचं नसतं, एकतर आपण त्यांना चंदन लावू शकतो किंवा हळदीचा बारीक टिळा लावला तरीसुद्धा चालतं. तर अशा पद्धतीने इथे बाळकृष्णाला मी हळदीचा टिळा लावून घेत आहे. आपल्याकडे म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक गंधगोळी म्हणून मिळते, जसा आपला चंदनाचा रंग असतो त्या पद्धतीची, म्हणजे भगव्या रंगाची सुद्धा मिळते आणि थोडीशी पांढऱ्या रंगाची सुद्धा मिळते किंवा थोडासा मातीसारखा रंग असतो, मातकट पांढरा आपण ज्याला म्हणू शकतो. तर ती गंधगोळी सुद्धा तुम्ही एका भांड्यामध्ये उगळून घेतली तर त्याचा गंधसुद्धा आपण देवी देवतांच्या मूर्तींना, टाकांना किंवा फोटोला लावू शकतो. तर इथे हळदीचा जो काही मळवट आहे तो मी बाळकृष्णाला भरून घेत आहे. जेव्हा काही ठराविक दिवस असतो जो खास श्रीहरी विष्णूंसाठी असतो किंवा बाळकृष्णासाठी असतो, विठ्ठलासाठी असतो, तर तर त्यावेळेस तुम्ही या बाळकृष्णाच्या मूर्तीला चंदनाचं किंवा हळदीचं लेपन करू शकता. म्हणजे सर्वप्रथम संपूर्ण हळदीचा लेप किंवा चंदनाचा लेप या मूर्तीला लावून घ्यायचा आणि त्यानंतर तुम्ही पाण्याने स्नान घालून घेऊ शकता. या मूर्तीला स्वच्छ पुसून कोरडं करून घेऊ शकता आणि अशा पद्धतीने तुम्हाला इथे चंदनाचा टिळा किंवा हळदीचा टिळा लावता येईल. आता जेव्हा आपण हळद किंवा चंदनाचा टिळा लावतो तर त्यामध्ये बारीक तुम्ही कुंकवाचा किंवा गुलालाचा टिळा यामध्ये लावला तरीसुद्धा चालतो. फक्त डायरेक्ट कुंकू आपल्याला बाळकृष्णाला लावता येत नाही, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. यानंतर आपण अन्नपूर्णा देवीला स्नान घालत आहोत. तर खूप जणांनी असं विचारलेलं आहे की एकदा आपण अन्नपूर्णा देवीची मूर्ती स्नान घालून तांदळामध्ये किंवा धान्यामध्ये ठेवली तर त्यानंतर आपल्याला ती परत काढता येते का, आपण परत तिला स्नान घालून घेऊ शकतो का? तर नक्कीच आपल्याला दररोज तांदळाच्या त्या भांड्यातून अन्नपूर्णा देवीची मूर्ती स्नानासाठी बाहेर काढता येते. स्नान घालून परत आपण त्याच धान्यामध्ये ती मूर्ती ठेवू शकतो. फक्त जेव्हा त्या भांड्यातलं धान्य थोडंसं काळपट होईल किंवा खराब होतंय असं तुम्हाला दिसेल तर ते धान्य तुम्ही एकतर पक्ष्यांना घालू शकता किंवा खूपच खराब झालेलं असेल तर एखाद्या झाडाच्या बुडाशी ओतून दिलं तरीसुद्धा चालतं. आणि खराब नाही झालं पण तुम्हाला असं वाटतंय की आता जास्त दिवस झाले आपण यातलं धान्य बदलूया, तर ते धान्य तुम्ही तुमच्या स्वयंपाकामध्ये वापरू शकता. म्हणजे तुम्हाला तांदळाचं काही बनवायचं असेल तर त्या तांदळामध्ये तुम्ही यातले तांदूळ मिक्स करून देऊ शकता आणि त्याचा काहीतरी शाकाहारी पदार्थ बनवू शकता. तर अशा पद्धतीने ही अन्नपूर्णा देवीची स्नान घालण्याची पद्धत असते किंवा या धान्याचा वापर करण्याची पद्धत असते. तर इथे माझ्याकडे सप्तशृंगी देवीचा सुद्धा एक छोटासा तांदळा आहे किंवा पितळेची मूर्ती आहे, तर तिला सुद्धा स्नान घालून घेतलेलं आहे. त्यानंतर ही आहे लक्ष्मी देवीची मूर्ती. तर ही मूर्ती बऱ्याच दिवसाची झालेली आहे आणि ही जी मूर्ती आहे तुम्ही बघू शकता कमळात बसलेली देवी. तर हिचे जे कमळाचे कोपरे आहेत चांदीचे तर ते खूप टोकदार आहेत, हाताला ते टोचतात. आता काही दिवसातच आम्ही ही मूर्ती बदलून घेऊ. त्यामुळे काय होतं, स्वच्छ करताना ते आपल्या हाताला लागतात, त्यामुळे ही मूर्ती तुम्हाला काहीशी काळपट दिसत असेल तरी पण जितकी ही स्वच्छ ठेवण्याचा आपण काय म्हणतो प्रयत्न आहे ती आम्ही तेवढी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करतो. बाकी म्हणजे हिचे जे कोपरे आहेत ते जर जास्त टोकदार नसते तर अजून छान पद्धतीने ही आम्हाला स्वच्छ करता आली असती. तर तेवढी गोष्ट तुम्ही समजून घ्या. लक्ष्मी देवीला स्नान घालून घेतलेलं आहे, पूर्णतः भरीव ही मूर्ती आहे आणि त्यानंतर स्वच्छ कपड्याने मूर्तीला पुसून घेतलेला आहे आणि देवी आईचा छानपैकी हळदी कुंकवाने मळवटसुद्धा भरून घेतलेला आहे. यानंतर आता आपण एक एक करून सर्व टाकांना स्नान घालून घेऊया. तर सर्वात पहिला टाक तुम्ही बघू शकता, तर हा जो टाक आहे तो खंडेराव महाराजांचा आहे. त्याच्यावर तुम्ही बघू शकता त्यांची पत्नीसुद्धा घोड्यावर स्वार आहे. आणि यानंतरचा दुसरा टाक आहे तो भैरोबाचा आहे. तर खंडोबाचा आणि भैरोबाचा टाक कसा ओळखायचा हे मी तुम्हाला सांगते.
कारण दोन्ही ज्या मूर्ती आहेत किंवा दोन्ही ज्या प्रतिमा आहेत त्या तुम्हाला अशा दिसतील की घोड्यावर स्वार आहेत. तर मग ओळखायचं कसं की कोणता खंडोबा आणि कोणता भैरोबा? तर भैरोबाच्या टाकावर खाली नाग कोरलेला असतो आणि खंडोबाच्या टाकावर खाली कुत्रा असतो, ते त्यांचं वाहन आहे किंवा कुत्रा त्यांना प्रिय आहे म्हणून. तर मग हा आहे दोन्ही टाकांमधला फरक ओळण्या ओळखण्याची ट्रिक. तर अशा पद्धतीने. त्यानंतर आमची जी कुलदेवी आहे माहेरची, ती तुळजापूरची भवानी आई आहे, तर तिलासुद्धा स्नान घालून घेतलेलं आहे. तर आपल्याकडे आपले कुलस्वामी म्हणजे कुळाचे जे मुख्य पुरुष आपण ज्यांना म्हणू शकतो कुलस्वामी किंवा कुळदेव, तर त्यांचा टाक हवा, त्याचबरोबर कुलस्वामिनीचा टाक हवा, भैरोबाचा सुद्धा टाक हवा. बरेच जण अन्नपूर्णा देवीचा सुद्धा टाक बनवतात. तर कुळधर्मानुसार, कुळाचारानुसार किंवा घराण्याच्या रीतीनुसार हे टाक बनवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहे. तर तुमच्याकडे म्हणजे कोणकोणत्या देवीदेवतांच्या पूजेला जास्त मान आहे तर त्यांचे टाक तुम्ही बनवून घेऊ शकता. तर हे चांदीच्या पत्र्यावर देवीदेवतांच्या प्रतिमा कोरलेल्या असतात आणि त्याला पाठीमागून आधार म्हणून तांब्याचीच फ्रेम असते. आपण म्हणजे बऱ्याच जणांनी हे पण विचारलेलं आहे, संपूर्णतः चांदीचे टाक तुम्ही बनवू आम्ही बनवू शकतो का? तर नक्कीच तुम्ही बनवू शकता, पण मागचा जो पत्रा आहे तो तुम्हाला जाडसर बनवून घ्यावा लागेल, कारण याचा जो मागचा पत्रा आहे, आमच्याकडे जे टाक आहेत तर तो तांब्याचा आहे आणि पुढची जी प्रतिमा आहे ती चांदीच्या पत्र्यावर कोरलेली आहे. कधी कधी पातळ पत्रा असल्यामुळे त्या टाकांना लवकर छिद्रे पडू शकतात, ज्याला आपण माशी लागणं म्हणतो. तर हे टाळण्यासाठी तुम्ही शक्यतो मागची जी फ्रेम आहे ती तांब्याचीच बनवण्याचा प्रयत्न करा. आणि तुमची इच्छा असेल की तुम्हाला संपूर्णतः मागचा पुढचा जो पत्रा आहे तर तो चांदीचाच हवा असेल तर मग तुम्हाला भारीतली चांदी म्हणजे थोडीशी जाडसर चांदी त्यासाठी वापरावी लागेल. आणि अजून एक टाक तुम्ही बघू शकता तर तो पितरांचा टाक आहे. आमचे आजोबा हयात नाही तर त्यांच्या नावाने हा पितृटाक बनवलेला आहे. आणि हे जे लोखंडी तुम्ही बघू शकता, थोडासा यस आकार तुम्हाला दिसत असेल, तर आपल्याकडे खंडोबा महाराजांचं जागरण गोंधळ किंवा दिवट्या आपण ज्याला म्हणतो, तर त्यावेळेस लंगर तोडला जातो, तर त्या लंगराचा एक तुकडा आमच्या देव्हाऱ्यामध्ये ठेवलेला आहे. आणि साईडला जी तुम्ही बघता तर ती जागरण गोंधळ असो किंवा दिवट्यांचा कार्यक्रम असो आपल्या कुलस्वामिनीचा किंवा कुलदेवाचा, तर त्यासाठी जेव्हा काकडा लावला जातो तर त्यासाठी ती दिवटी वापरली जाते. आता हे तांदूळ मी बदलत आहे, तर हातावर हे तांदूळ घेतले आणि मी ते पक्ष्यांसाठी टाकत आहे. आता नवीन तांदूळ आपण यामध्ये ठेवूया आणि त्यामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती आपल्याला परत स्थापन करून द्यायची आहे. तर परत एकदा मी तुम्हाला दाखवते कोणकोणते टाक आपल्याकडे आहेत. खंडोबाचा आहे, भैरोबाचा आहे, कुलस्वामिनी तुळजाभवानी आईचा आहे आणि एक आहे तो पितृटाक आहे.
तर अशा पद्धतीचे साधारणतः चार टाक आमच्याकडे आहे. त्यानंतर एक साईबाबांची मूर्ती आहे आणि ही जी आहे हिला बुधली असं म्हणतात. तर यामध्ये आपण गुलाब पाणी भरू शकतो किंवा अत्तर भरू शकतो किंवा साधं पाणी. कधी कधी आपल्याला देवपूजा करायला जमलंच नाही तर यामध्ये आपण पाणी भरून ते देवी देवतांवर शिंपडून दिलं किंवा गुलाब पाणी अत्तर देवी देवतांवर शिंपडून दिलं तरीसुद्धा चालतं. तर त्यासाठी या बुधलीचा वापर होतो. त्याचबरोबर एक चांदीचं कडंसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. तर ते सुद्धा देवांच्या नावानेच आपल्या देवघरामध्ये एक का होईना असावं असं म्हटलं जातं, तर त्यासाठी ते ठेवलेलं आहे. आणि एक छोटीशी पितळेची गाईची मूर्तीसुद्धा आमच्या देव्हाऱ्यामध्ये आहे. तर आमच्या गावापासून किंवा शहरापासून साईबाबांचं जे स्थान आहे शिर्डी ते जवळ आहे. त्यामुळे जवळपास तुम्ही जर प्रत्येकाच्या घरी बघितलं शिर्डीच्या आसपास प्रत्येकाच्या घरी म्हणजे तुमचे कोणी नातेवाईक असेल किंवा तुम्ही कधी गेलात तर शिर्डीच्या साईबाबांचा फोटो किंवा मूर्ती तुम्हाला तुमच्या त्यांच्या देवघरामध्ये किंवा घरामध्ये लावलेला नक्कीच दिसेल. तर साईबाबांची सुद्धा पूजा आमच्याकडे होते. तर सगळ्यात पहिली जी पायरी आहे तर हे जे देवघर आहे ते पायरीचं आहे. तर त्यामुळे पहिल्या पायरीवर मी सगळ्या देवी देवतांच्या मूर्ती ठेवल्या. दुसऱ्या पायरीवर मी टाक ठेवत आहे, खंडोबाचा टाक, भैरोबाचा टाक आणि कुलस्वामिनीचा टाक. पितृटाक ठेवायचा की नाही किंवा कुठे ठेवायचा हे सुद्धा दाखवते. त्यानंतर खालच्या पायरीवर कडं ठेवलेलं आहे, चांदीचं कडं. त्यानंतर दिवटी ठेवली, साईबाबांची मूर्ती ठेवली आणि गाईची मूर्ती ठेवलेली आहे. आणि सगळ्यात खालच्या पायरीवर आमच्या बाबांचा म्हणजे पित्रांचा टाक मी तिथे ठेवलेला आहे. सगळ्यात खालच्या पायरीवर आपण पित्रांचा टाक नक्कीच ठेवू शकतो. बरेच जण म्हणतात की ठेवायचा नाही, फक्त पितृश्राद्धाच्या वेळेस किंवा पित्रांचं जे काही कार्य आपण वर्षभरात करत असतो त्यावेळेसच फक्त पित्रांचा टाक पूजायचा, बाकी वेळेस तो लाल कपड्यामध्ये गुंडाळून ठेवून द्यायचा. तर असं अजिबात करू नका. तुमचं पायऱ्यांचं देवघर असो किंवा नसो, तुम्ही देवघरामध्ये सगळ्यात खालच्या साईडला पित्रांचा टाक ठेवू शकता. ज्यांचं देवघर अशा पद्धतीने पायऱ्यांचं नसेल तर तुम्ही एक एक रांग करू शकता आणि त्यानुसार देवांच्या मूर्ती, देवांचे टाक आणि फोटोसुद्धा ठेवू शकता. बऱ्याच जणांनी हे सुद्धा विचारलेलं आहे, देवघर नेमकं कशाचं असावं, मार्बलचं चालेल का, लाकडीच असावं का किंवा प्लायवूडचं घेतलं तर चालेल का? नक्कीच चालेल. ज्यांच्याकडे देवघर म्हणजे देव्हारा नसेल त्यांनी चौरंगावर किंवा पाटावर जोपर्यंत तुम्ही देवघर घेत नाही तोपर्यंत देवी देवतांची मांडणी केली तरीसुद्धा चालतं, काहीच हरकत नाही. आणि मार्बलच्या देव्हाऱ्याला सुद्धा काहीच प्रॉब्लेम नाही. आपण मंदिरंसुद्धा बघतो की संगमरवरी म्हणजे मार्बलची सुद्धा मंदिरं बनवलेली आहेत. तर आपण आपल्या देव आपलं जे देवघर म्हणजे देव्हारा म्हणून मार्बलचा घेतला तर काहीच हरकत नाही आहे. त्याची अडचण फक्त एवढीच असते की हा जो देव्हारा असतो मार्बलचा तो उचलायला जरा वजनदार असतो, शक्यतो एका माणसाला किंवा एका व्यक्तीला उचलणं ते शक्य होत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हळदी कुंकवाचे किंवा देवपूजेमध्ये आपण जे काही गंध वापरतो त्यांचे डाग जर त्यावर पडले तर ते निघायला थोडेसे अवघड जातात किंवा मग थोड्याफार प्रमाणात पुसट का होईना ते डाग त्या देव्हाऱ्यावर तुम्हाला तसेच दिसून येतात, म्हणून बरेच जण हा देव्हारा घ्यायला टाळतात. बाकी संगमरवरी किंवा मार्बल ज्याला आपण म्हणतो तर तो देव्हारा घ्यायला कुठलीही अडचण नाही आहे. तुम्हाला तशा पद्धतीचे देव्हारे आवडत असतील, घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही जेव्हा कधी घ्याल तेव्हा तशा पद्धतीचा घेतला तरीसुद्धा चालेल. तर आता इथे देवपूजेमध्ये मला आज फक्त जास्वंदाची फुलं मिळालेली आहेत, तर मी ती सर्व देवी देवतांना अर्पण केलेली आहे. देठाची बाजू देवाकडे आणि फुलाचा जो अग्रभाग आहे तर तो आपल्याकडे आला पाहिजे अशा पद्धतीने देवांना मी फुलं वाहून घेतलेली आहे. आता हा जो तुळजाभवानी आईचा फोटो आहे तो ठेवायला दुसरीकडे जागा नाही आहे, म्हणून तात्पुरता मी तो देव्हाऱ्याच्या वर ठेवलेला आहे. नाहीतर देव्हाऱ्याच्या वर आपल्याला कोणत्याही प्रकारच्या वस्तू अजिबात ठेवायच्या नसतात. आणि एक हनुमानांचा फोटोसुद्धा आहे, तो सुद्धा मी दक्षिणेकडे तोंड करून देव्हाऱ्याच्या वरती ठेवलेला आहे, पण त्याला ठेवायला सुद्धा दुसरीकडे जागा आहे. भाऊबीजेच्या निमित्ताने तो फोटो वरती काढलेला होता, तर आता तो तिथेच राहून गेलेला आहे. यानंतर आपल्याला कापराची आरती लावायची आहे. कापूर आरती तुम्ही दररोज लावू शकता, यामुळे आपल्या घरातलं वातावरण जे आहे ते सकारात्मक राहायला मदत होते. आपल्या घरामध्ये ज्या काही नकारात्मक ऊर्जा वावरतात, ज्याचा त्रास आपल्या संपूर्ण कुटुंबाला होतो, तर तो सुद्धा नाहीसा होतो. त्यामुळे कापराचा वापर तुम्ही नक्की करा. भीमसेनी कापूर मिळाला तर तो वापरत जा, किंवा जो काही कापूर पूजेच्या साहित्याच्या दुकानात मिळतो तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. अगरबत्ती लावलेली आहे आणि इथे देव्हाऱ्यामध्ये तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या डब्यांमध्ये मी वेगवेगळ्या प्रकारचे गंध भरून ठेवलेले आहे. कुंकू, हळद, चंदन, गुलाल, त्याचबरोबर गंधगोळी आहे आणि देवपूजेसाठी किंवा व्रतवैकल्यांसाठी जे जे साहित्य लागतं ते सुद्धा देव्हाऱ्यामध्ये ठेवलेलं आहे. तर तुमचं जे काही देवघर असेल, देव्हारा असेल तर तो सुद्धा तुम्ही वेळच्या वेळी स्वच्छ करत चला. म्हणजे आपण देवपूजा करताना जी काही सांडलवंड होते, कुंकू सांडणं म्हणा किंवा कधीकधी तेलाचे डाग पडतात किंवा बाकी काही गोष्टींचे, तर ते पडणार नाही. कारण काय होतं, एकदा की डाग पडले तर आपल्याला तो देव्हारा जो आहे तो स्वच्छ करायला जास्त वेळ लागतो किंवा मग काही डाग असे असतात की ते लवकर निघतच नाही. एक माळ आहे ती तुळशीची आहे, तर ती सुद्धा मी देव्हाऱ्याच्या एका साईडला वापरून दिलेली आहे. तसं जप वगैरे करायला आम्ही ती वापरत नाही, पण एका देवस्थानावरून ती आणली होती तर तीसुद्धा मी इथे देव्हाऱ्याच्या साईडला अडकून ठेवलेली आहे. जपमाळ असेल तर ती शक्यतो एखाद्या बंद डबीत, म्हणजे काहीतरी असं आपल्याकडे पाहिजे की त्यामध्ये आपल्याला ती जपमाळ ठेवायची असते, जेणेकरून आपण ज्या मंत्रांचा उच्चार करतो त्या जपमाळेवर तर त्याचा प्रभाव आहे तो तसाच राहील. म्हणून जपमाळ जी आहे ती उघड्यावर ठेवायची नसते, ती डबीमध्ये किंवा एखादी पेटी जी असते त्यामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा. आता हे जे पाणी उरलं होतं तांब्यामधलं तर ते मी तुळशीला घातलेलं आहे. फक्त देवपूजा केलेलं जे पाणी आहे ते आपल्याला तुळशीला घालायचं नाही आहे. बरेच जण सर्रासपणे देवपूजा केल्यानंतर देवांच्या आंघोळीचं जे पाणी आहे ते तुळशीला घालण्याची चूक करतात, पण ही जी चूक आहे ती सगळ्यात मोठी चूक आहे, तर ती अजिबात करत जाऊ नका. देवांच्या आंघोळीचं पाणी तुम्ही इतर कोणत्याही झाडाला टाका, फक्त तुळशीला टाकू नका. आणि देवासमोर तुम्हाला दररोज शक्य झालं तर दररोज रांगोळीसुद्धा नक्कीच काढत जा. अशा पद्धतीने रोजची देवपूजा आपल्याला करायची असते. भरपूर नियम मी तुम्हाला सांगितले. आणि टाकांच्या बाबतीत काही जणांनी प्रश्न विचारलेला आहे की टाक उभे ठेवायचे की झोपून ठेवायचे. तुम्हाला जर टाकांना मागून म्हणजे आधार देण्यासाठी पायरी वगैरे काही नसेल तर तुम्ही ते टाक डायरेक्ट झोपून दिल्यासारखे देव्हाऱ्यामध्ये ठेवले तरीसुद्धा चालतं, त्यामध्ये काही विशेष नाही किंवा त्याचा काही नियम नाही. जर तुम्ही पायरीचं देवघर बनवलेलं असेल तर तुम्हाला सुद्धा लगेच दिसेल की मागे आपल्याला तो टाक उभा ठेवण्यासाठी पायरीचा आधार असतो. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रोजच्या देवपूजेचे नियम आणि टाकांबद्दलची सुद्धा विशेष माहिती दिलेली आहे. आशा करते तुम्हाला या व्हिडिओचा नक्कीच उपयोग होईल, ही माहितीसुद्धा तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून कळवा आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा.